नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार द्राक्ष शेती करण्याचा जो आपला प्रयत्न चालू आहे, जी चळवळ चालू आहे, त्या चळवळीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण द्राक्ष बागेच्या ओलांड्यावर सुटणाऱ्या मुळ्या आणि त्याच्यावर काय करता येईल ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मला खरोखर सांगतो, आश्चर्य वाटतंय की एखादा जतसारख्या भागात गेलो, गावाचं नाव किंवा त्या दुकानदाराचं नाव नाही सांगत किंवा त्या बागायतदाराचंही नाव नाही सांगत, त्या भागात गेलो, बागा बघितल्या आणि बागा बघितल्यानंतर तिथं एका दुकानदारानं 1 एकरसाठी जवळजवळ 17,000 रुपयाची औषधं त्या ओलांड्यावर सुटलेल्या मुळीसाठी दिलेली होती. मला त्या बागायतदाराचं विशेष कौतुक वाटलं की किती मोठा खर्च आणि अनावश्यक खर्च असे बागायतदार करतायत आणि स्वतःच्याच हातानं स्वतःच्याच पायावर धोंडा कसा मारून घेतायत. किती साधी गोष्ट असते हो बागायतदार बंधूंनो. इतकी साधी समज जर आपल्याला द्राक्ष बागेच्या बाबतीत नसेल तर मग आपण बाग लावायची का, हा मोठा प्रश्न पडतो. आणि मग पुन्हा द्राक्ष बागेच्याच नावानं काय करतो आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बागायतदार बंधूंनो, ह्या मुळ्या ज्या सुटलेल्या असतात, पीक पोषणातलाच हा एक भाग आहे. मग त्या नेमक्या कशा सुटतात आणि त्याच्यावर उपाय काय आहे ह्या विषयावर मी नक्की आपणाशी संवाद साधतो ह्याच व्हिडिओमध्ये. फक्त आपल्याला एक विनंती करतो, मनापासून विनंती करतो, आपली जी चळवळ चालू आहे ती चळवळ जास्तीत जास्त बागायतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी तळमळीने सांगतोय तुम्हाला, कारण अशा 17-17 हजार रुपयाची औषधं जर बागाला आपण सोडत असू किंवा आपला एखादा मित्र सोडत असेल तर त्याचे 17,000 वाचवले तर किमान एक चहा तर बाजवतोय आपल्याला, बरोबर आहे का नाही? ह्यासाठी हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. आता मी तुम्हाला सांगतो बागायतदार बंधूंनो, ज्यावेळी मोठे पाऊस पडतात, चिमचिम पाऊस पडतो, बागेत जमिनीत वापसा स्थिती राहत नाही. ज्या जमिनी काळ्या आणि खोल आहेत किंवा ज्या जमिनीतून पाण्याचा निचरा होत नाही आहे, जरी हलकी असल्या तरी, अशाच बागेत आपल्याला ओलांडायला मुळ्या सुटलेल्या दिसतात. जिथं मुळी चांगली चालत्या, जिथं निचरा कंडिशन चांगली आहे, अशा बागेत आपल्याला ओलांड्यावर मुळ्या दिसत नाहीत. ध्यानात घ्या. मग ह्यात माझ्यासारखा शहाणा बागायतदार म्हणतो की मी अमुक अमुक सोडलो होतो त्यामुळं माझ्या बागेत मुळी सुटली नाहीये. मग त्या औषधाची पुन्हा जाहिरात.
संबंध कशाचे आहे? बागेच्या मुळीतल्या पाण्याचा निचरा आणि तिथं असलेल्या हवेशी संबंधित आहे त्याचा. आणि ह्या शाण्यानं, माझ्यासारख्या शाण्यानं जे बाजारात आणून जे खत सोडलंय, टॉनिक सोडलंय, त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. मुद्दा समजून घ्या. जिथं पाणी जास्त झालंय आणि तिथलं ऑक्सिजन कार्बनचं प्रमाण कमी झालंय अशा ठिकाणी ओलांडावर मुळी सुटणारच आणि ती सुटेली आणि ती गरज आहे वेलीची. कारण जे मात्रा नाक दाबले की तोंड उघडणारच, तसं जी मात्रा जमिनीतून शोषून घेता येत नाही ती मात्रा जमीन, ती वेल हवेतून शोषून घेते. आणि त्या मुळ्या काढू नका, कालावधी जाऊ द्या. कालावधी गेला की वापसा येईल, वापसा आला की त्या मुळ्या नष्ट होतात, आपोआप नष्ट होतात. नष्ट होतात, जातात म्हणलेलं नाही मी, नष्ट होतात. नष्ट अशासाठी म्हणलं की जिथं मुळ्या सुटल्या होत्या ना, ते पुढच्या छाटणीच्या वेळी बघा, तिथं मुळ्या सुटलेली जागा सुद्धा तुम्हाला दिसत नाही आहे, म्हणजे त्या नष्ट होतात. मुळ्या कुठं सुटतायत बघा, जिथं काडी आणि ओलांडा एकमेकाशी जॉईंट झालाय अशाच ठिकाणी फक्त मुळ्या सुटतात, कुठं बी मुळ्या सुटत नाही. अशा पद्धतीनं बागायतदार बंधूंनो काम केल्यास, आता ह्यात काय काम करायचं आहे? काहीही काम करायचं नाही आहे, फक्त मुळ्या सुटतेत, किती सुटतेत एवढंच फक्त बघत बसायचं आहे. आपोआप त्या जातायत हेही फक्त बघत बसायचं आहे. बघत बसणे हेच एक काम, म्हणजे ज्या बागायतदाराकडे पेशन्स आहेत अशाच बागायतदारांनी शेती करायची. थोडं पेशन्स ठेवा, बागेच्या मुळ्या आपोआप निघून जातील. मी सांगितलेला मुद्दा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.